shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेषतः गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात 3 दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. हा सण संपूर्ण भारतामध्ये विविध नावाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा देखील आहे. भोगीच्या नावातच असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे पण भोग आहेत ते जर आपल्याला संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, दान केलं आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. उद्या आहे भोगी आणि उद्याच्या दिवशी तुळशीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण भोग आहेत ते सर्व संपून जातील आणि त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्याचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. खूपच प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीपासून जे हे 3 दिवस आहेत त्याचं खूपच महत्त्व आहे. पहिला दिवस येतो म्हणजे भोगी, भोगीच्या दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीनंतर येते ती किंक्रांती. आणि ह्या 3 दिवसामध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. उद्या भोगी आहे आणि भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचे आणि त्याचबरोबर नवीन कपडे जे आहेत ते परिधान करायचे असतात. त्याचबरोबर महिला जे आहेत आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढतात आणि उद्याच्या दिवशी जे भोगीची भाजी बनवून त्याचबरोबर बाजरीची भाकरीवर तीळ लावून जे आहे भाकरी तयार केली जाते आणि त्याचा नैवेद्य आपल्या देवांना दाखवला जातो आणि तो प्रसाद म्हणून आपण सुद्धा खात असतो. एवढं महत्त्व आहे भोगीचं. आणि त्याचबरोबर ह्या दिवशी तुम्हाला आपल्या पित्रांकरता सुद्धा काही वस्तू दान करायच्या असतात, कारण दानाला खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे ह्या 3 दिवसामध्ये. असं केल्यामुळे आपल्या मागच्या जन्माचे किंवा ह्या जन्मामध्ये सुद्धा आपल्याकडनं कळत नकळत झालेले जी पण पापं असतात किंवा कोणत्याही चुका असतात त्याचे जे भोग आपल्याला लागलेले असतात त्या भोगांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी तुळशीच्या सेवेला सुद्धा खूपच महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये तुळस असते आणि त्या घरामध्ये तुळशीची नित्य सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष होत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची नकारात्मकता सुद्धा राहत नाही. आणि श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. जर तुमच्या घरातली तुळस काही कारणास्तव कोमजली असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून नवीन तुळस घेऊन या. त्या असं म्हटलं जातं की आपण साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आणि उद्याच्या दिवशी केस धुवायला सुद्धा खूपच महत्त्व दिलेलं आहे. घरातल्या प्रत्येक सदस्याने केस धुवून आंघोळ ही करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकून घ्यायचे, थोडेसे पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि आपल्याला थोडंसं चंदन टाकायचं आहे. आणि हे पाणी घेऊन आपल्याला आपल्या तुळशी मातेजवळ जायचं आहे आणि तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आता उद्या आहे रविवार, रविवारी तुळशीला पाणी हे घातलं जात नाही, पण रविवारी आलेली आहे भोगी आणि भोगीच्या दिवशी जे तुळशीला जे आहे तीळ टाकलेलं जल हे अर्पण केलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अगदी थोडंसं पाणी जे आहे तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि जे पाणी उरले त्याने आपल्याला सूर्यदेवांना अर्क द्यायचं आणि अर्क देताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर किमान 11 वेळा तरी आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, कारण तुळशी माता म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता तुमच्या तुळशीच्या इथे प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती जरी ह्या प्रदक्षिणा घातल्या तरीही चालणार आहेत. आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या मागच्या जन्माचे की ह्या जन्मामध्ये पण जेवढे पण आपले भोग आहेत ते सगळे नष्ट झाले पाहिजेत आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे, अशी आपल्याला तुळशी मातेला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. नक्की करून पहा, तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व अडचणी दूर होतील, तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव येईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.